काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराज शके अठराशे एकतीस साली बरोबर दोनशे लोक घेऊन काशीयात्रेस गेले होते. श्री गुरूंनाही आज्ञा केल्याप्रमाणे तेही कर्नाटक भागातील बऱ्याच भक्तांना बरोबर घेऊन त्यात सामील झाले होते. त्या खेपेस श्रीमन महाराजांचा काशीत दीड महिना मुक्काम होता. त्या सुमारास श्री गुरूंबरोबर गेलेल्या कनकराव अण्णेगिरी नावाच्या इसमास विषमज्वर झाल्याने तो अतिशय त्रासला होता. खरोखर पाहता त्याची प्राणांतिक अवस्था झाली होती. तो जगेल अशी यत्किंचितही आशा नव्हती. सर्व लोकही हा जगत नाही असे उघड प्रतिपादू लागले होते. अशा स्थितीत बरोबरच्या कितीतरी लोकांना श्रीमन महाराजांनी परवानगी देऊन पाठवून दिले होते. कनकरावास तसेच श्री गुरूंना त्यांनी जाऊ नका असे सांगून ठेवले होते. दररोज कनकरावांचा आजार वाढतच चालला. अशा स्थितीत तापाच्या फणकाऱ्याने कनकराव रात्री विव्हळत पडला असता त्यास थोडी झोप लागली. झोप कसली, ती ग्लानीच होती. तशात त्याला स्वप्न पडले. स्वप्नात एक भयंकर अक्राळविक्राळ पुरुष त्याच्याजवळ आला व त्याच्या मानेस फास घालून त्यास ओढू लागल्याचे दृश्य त्याला दिसल्याचा भास झाला. ते पाहून तो भयाने कापू लागला व त्याने श्रीगुरूंना हाक मारली. इतक्यात श्रीगुरू जवळ आल्याचा भास होऊन, का घाबरतोस? महाराज येत आहेत, पाहिले नाहीस का? असे शब्द त्याच्या कानावर पडले न पडले तोच श्रीमन महाराजांनी जवळ येऊन त्या अक्राळविक्राळ पुरुषाला परत पाठविल्यासारखे त्यास भासले. पुढे त्याला जाग येणार इतक्यात उजाडले. त्यावेळी श्रीगुरू खदखद हसत समोर उभे होते. जागा झालेल्या त्याला श्रीगुरू, का रे कनका, चिठ्ठी परत गेल्यासारखी दिसते, असे म्हणत त्याच्या अंगावरून हात फिरवून निघून गेले. श्रीगुरूंचे उद्गार ऐकून त्याने स्वतः स्वप्नात पाहिलेले व श्रीगुरू प्रत्यक्ष बोललेले तंतोतंत जुळलेले पाहून तो आनंदपुलकित झाला व त्याने श्रीगुरूंना मनात पण मनापासून शतशः वंदन केले. त्या दिवसापासून त्याला पुढे क्रमाक्रमाने बरे वाटू लागले व तो श्रीमन महाराजांची अनुज्ञा मिळून काही दिवसांनी सुखरूपपणे आपल्या गावी गेला.
असो. एकदा श्रीगुरू आपला शिष्य श्रीपादभट्ट गुडगेरी यास बरोबर घेऊन नेहमीच्या परिपाठाप्रमाणे नवरात्राच्या उत्सवाची वर्गणी जमविण्याकरता निघाले होते. आठ दहा गावात संचार करून ठिकठिकाणच्या ठराविक भक्तांकडून जमलेले देणगीधन घेऊन सूर्यास्ताच्या वेळी ते बेलधडीस आले. तेथे श्रीरामाचे दर्शन घेऊन अंधार पडत चालला होता तरी बेलधडीस न थांबता डोंगरामधील पायवाटेने ते व्यंकटापुरास जाण्यास निघाले. अमावस्या जवळ आली असल्याने थोड्याच वेळात चोहोकडे काळाखभिन्न अंधार पसरला. नीट वाट दिसेना अशी अवस्था झाली. त्यावेळी त्यांच्याबरोबर असलेले श्रीपाद भट्ट यांच्याजवळ वर्गणीचे चारशे ते पाचशे रुपये असल्याने मनात भिऊ लागले व श्रीगुरूंना उद्देशून अंधार फार पडला, मला भीती वाटू लागली आहे असे म्हणाले. श्रीगुरू त्यांना का भीतोस, भिऊ नकोस, राम राम म्हणत चल असे म्हणून पुढेच चालले. श्रीपाद भट्ट गुरु आज्ञेप्रमाणे राम राम म्हणत श्रीगुरूंच्या मागे सावकाश जाऊ लागले. आठ दहा पावले अशा रीतीने गेले असतील नसतील तोच एक चमत्कार घडला. श्रीपाद भट्टांच्या दोन्ही बाजूस उजवीकडून व डावीकडून दोन महान सर्प फार जवळून त्यांच्याबरोबर जात असल्याचे तारकांच्या प्रकाशात श्रीपाद भट्टांना दिसले. त्यामुळे तर ते जास्तच घाबरले व थरथरा कापत ही हकीकत त्यांनी श्रीगुरूंना हळूच सांगितली. जवळ पैसे असल्याने भ्यालेल्या तुझ्या रक्षणाकरिता म्हणून श्रीरामरायानेच हे सर्प पाठविले आहेत. त्यांना इतके का भीतोस? काळजी करू नकोस असे त्यावर श्रीगुरूंनी त्यांना सांगितले. हे महासर्प श्रीपाद भट्ट व श्रीगुरू व्यंकटापुरास येईपर्यंत त्यांच्याबरोबर होते. दीपस्तंभाजवळ आल्यावेळी श्रीपाद भट्टांनी जेव्हा पाहिले तेव्हा ते महासर्प अदृश्य झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या अद्भुत लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.